सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज ते भाजप बरोबर पुन्हा जाणार होते कोणाला खोके म्हणता चार पिढ्यांची श्रीमंती आहे माझी आणि मी तुम्हाला त्यावेळेला सुद्धा माझ्याकडे ज्याला मागितले गेले इलेक्शन साठी पैसे त्यावेळेला सुद्धा सांगितलं होतं की रेट कोसळलेले आहेत मी तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देतो परंतु काही मुदत दिली पाहिजे जे लोक कोणाकडून पैसेच घेत नाहीत ते तुम्हाला पैसे कुठून देणार हा प्रश्न असतो आणि म्हणून पुढे कधीही खोके म्हटलं तर उद्धवजी कोकणामध्ये होतं आणि विशेषतः सावंतवाडीमध्ये त्यांनी काय वाक्य म्हटलं की नेहमी साईबाबांकडे जाणारा आणि सत्तेची ऊब दिसल्यानंतर हे जे त्यांनी काय बोललेले आहे हे एवढं चुकीचं आहे मला शेवटी नाही हे सांगायला लागतं की जे खरोखर भक्त असतात ते कुठल्याही स्वार्थापोटी कोणाकडेही जात नाहीत ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही जी वस्तुस्थिती लपवून ठेवलेली आहे महाराष्ट्रापासून मी स्वतः साईबाबांना साक्ष साक्ष ठेवून हे सांगू इच्छितो की उद्धव साहेब बोलतात हे शंभर टक्के असत्य आहे माणसाने किती कृतज्ञ असावं यालासुद्धा मर्यादा असतात मी तुमच्याबद्दल नेहमी बोलताना आदराने बोलतो कोणाला खोके म्हणता चार पिढ्यांची श्रीमंती आहे माझी आणि मी तुम्हाला त्यावेळेलासुद्धा माझ्याकडे ज्याला मागितले गेले इलेक्शनसाठी पैसे त्यावेळेला सुद्धा हो सांगितलं होतं की आमच्या संपत्तीचे रेट कमी आहेत सध्या तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देतो परंतु काही मुदत दिली पाहिजे जे लोक कोणाकडून पैसेच घेत नाहीत ते तुम्हाला पैसे कुठून देणार हा प्रश्न असतो आणि म्हणून याच्यापुढे कधीही हो खोके म्हटलं तर ते सहन केलं जाणार नाही मी स्पष्ट शब्दामध्ये सांगतो एक तरी असा मनुष्य दाखवा एक आमदार दाखवा काल आमच्या बाबर निधन झालं त्यांनी काय मागितलं होतं तुमच्याकडे ते पाणी सुद्धा तुम्ही देऊ शकला नाही त्यांना आणि त्यासारख्या माणसांना तुम्ही खोके म्हणणार कशासाठी खोके म्हणणार त्यांच्या जनतेसाठी जर त्यांना पाणी पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना ते द्यायलाच लागेल मग काल जाऊन काय बोलताय तुम्ही तुम्ही मंजूर केला पाणबुडीचा प्रकल्प पा? मी ज्याला अर्थ खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला पैसे दिले आणि तुम्ही सांगता की आदित्यने प्रकल्प आणला अहो ते साधे पैसे खर्च करू शकले नाही अडीच वर्षामध्ये लोक का बाहेर जातात याचा धाणेर्डं दा बोलायचं हे कुठेतरी शेवटी थांबायला लागतं तुमच्याबद्दल आदर आहे म्हणून आम्ही बोलत नाही तर कृपया असा गैरसमज करून घेऊ नका देवाने प्रत्येकाला बुद्धी दिलेली असते प्रत्येकजण जाऊन वस्तुस्थिती सांगू शकतं मोदी साहेबांनी काय फसवलं तुम्हाला सांगा त्यांच्याबरोबर तुम्ही निवडून आला ना तुम्ही बाहेर गेला त्यांनी नाही तुम्हाला बाहेर टाकलं तुम्ही स्वतःहून बाहेर गेला स्वतः तुम्ही मुख्यमंत्री झाला म्हणून आम्हाला आनंद होता की आमचे कुटुंब प्रमुख मुख्यमंत्री होतोय म्हणून आम्ही आनंदाने ते स्वीकारलं काय केलं तुम्ही प्रत्येक वेळा शिवसेना वेळेला नायसीवाला निघाली तोपर्यंत तुम्ही काही हातपाय हलवले नाहीत कोकणापुरतं बोलायचं गेलं तर ज्या कोकणामध्ये तुम्ही गेलेला होता काजूच्या धोरणाच्या समितीचा मी अध्यक्ष होतो पंधराशे कोटी रुपये द्यायचे होते काजूच्या धोरणासाठी एक रुपया दिला नाही तुम्ही अडीच वर्षामध्ये काजूचं धोरण मान्य केलं नाही आमच्याकडे कबुलातदार गावकर प्रश्न होता अतिशय ज्वलंत प्रश्न होता पाच पाच हजार शेतकरी त्याच्यापासून पीडित झालेले होते फडणवीस साहेबांची सत्ता जाण्यापूर्वी त्यांनी त्या फाईलवर सही केलेली होती म्हणून तुम्ही त्याला स्टे दिला अडीच वर्षामध्ये साधा स्टे सुद्धा नाही उठवला ही काय काम करायची पद्धत असते का जाऊन कशाची श्रेय घेता त्याचं श्रेय तुम्ही तिथं जाऊन घेता एक गोष्ट अशी आहे की पाणबुडीच्या संदर्भात मी मंत्री असताना पैसे दिलेले आधी ते अडीच वर्षामध्ये एक रुपया खर्च करू शकले नाहीत तुम्ही विचारू शकला असताना तुमचा मुलगा होता का नाही कोकणातला प्रकल्प आहे आणि जर आमचे पैसे असतील तर तो प्रकल्प गुजरातला कसा जाऊ शकतो उगाच मोदी साहेबांबद्दल काही बोलायचं मी सात वर्षापूर्वी हा प्रकल्प मंजूर केला त्याला भारतातल्या कुठल्याही राज्याकडे हा प्रकल्प नव्हता त्याच्यानंतर केरळने आपली पाणबुडी बुक केली गुजरातने आपली पाणबुडी बुक केली कुठे टीका करतायत कोणावर हो टीका करतायत मोदी साहेबांना बाळासाहेबांबद्दल किती आदर आहे हे मी स्वतः अनुभवलेलं हो आहे कारण ते तुम्हाला भेटायला तयार नव्हते त्यावेळेला मी तुमची भेट घालून दिलेली आहे कारण ते दुखावलेले होते की आपल्याला फसवलं गेलं ही त्यांच्या मनामध्ये भावना असताना सुद्धा अतिशय चांगली अशी वागणूक त्यांनी उद्धव साहेबांना दिलेली आहे उगाच कोणाबद्दलही बोलताना काहीही बोलणं हे एक पाप आहे मी तुम्हाला सांगू इच्छितो मी देवाचं भक्त आहे असं करू नका खोटं बोलू नका लोकांवर खोटे आरोप करू नका कोणी पैसे घेतले एका माणसाने पैसे घेतलेले दाखवा तुम्ही त्यांच्या मतदारसंघातली कामं होत नाही